नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक उडतकर. आता आपण अवयव पद्धत, त्यानंतर पूर्णवर्ग पद्धत आणि आज पाहायचं आपल्याला सूत्र पद्धत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून एस एस सी बोर्डच्या एक्झाममधून तीन पद्धतीमधील दोन पद्धती परीक्षेत उतरतात. त्यातली आज तीन नंबरची पद्धत आहे आपली सूत्र पद्धत. saravsanch दोन पॉईंट चार मधील सूत्र पद्धतीचं पहिलं गणित काय आहे? यक्स वर्ग अधिक सहा यक्स अधिक पाच बरोबर शून्य.
यक्स वर्ग अधिक सहा यक्स अधिक पाच बरोबर शून्य.
आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पहिले करावं लागते तुलना. मग यक्स वर्ग अधिक सहा यक्स अधिक पाच बरोबर झिरो ची तुलना ची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो शी करून. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा तुलना करतो ते गणित या रूपात असलं पाहिजे आणि गणित रूपात आहे. आता याच्यावरून आपल्याला काय करावं लागते?
हो.
एबीसीच्या किमती काढायला लागतात. एबीसीच्या किमती, त्याच्यावरून मग विवेचकाची किंमत आणि मग सूत्र पद्धतीचा वापर, अशी या गणितात लक्षात प्रोसेस लक्षात ठेवावी लागेल.
किमती काढ.
मग विद्यार्थी मित्रांनो, आपली तुलना योग्य आहे. मग ए ची किंमत काय होईल?
एक.
ए ची किंमत एक, चलपद असते म्हणजे एक असते.
एक.
त्याच्यानंतर बी ची किंमत सहा आणि सी ची किंमत किती?
सहा. पाच.
पाच. आपल्याला एबीसीच्या किमती मिळाल्या. आता याच्यावरून आपल्याला विवेचकाची किंमत काढावी लागते. मग विवेचकाचं सूत्र आहे बी चा वर्ग वजा चार ए सी. बी चा वर्ग म्हणजे कितीचा वर्ग? बी ची किंमत मिळाली किती?
सहाचा वर्ग. सहा.
सहा, म्हणजे सहाचा वजा चार.
सातचा वर्ग.
इथं कोणतं चिन्ह नसतं म्हणजे काय असते? गुणाकार.
गुणिला.
ए ची किंमत किती आहे?
एक.
एक गुणेला सी ची किंमत पाच.
पाच.
मग सहाचा वर्ग किती?
छत्तीस.
छत्तीस वजा. आता इथपर्यंत हा गुणाकारच आहे ना पूर्ण गुणाकार तुम्ही पूर्ण करू शकता. चार एक चार पंच वीस, म्हणजेच छत्तीस मधून वीस गेले किती राहतील?
चार.
सोळा.
सोळा.
छत्तीस मधून वीस गेले किती राहतील?
सोळा.
सोळा. हे कशाची किंमत भेटली आपल्याला?
हे विवेचक.
विवेचक. हे काय आहे? विवेचक. विवेचकाची किंमत किती भेटली?
सोळा.
सोळा. आता आपण हे गणित सूत्र पद्धतीत सोडू शकतो. मग आपलं सूत्र पद्धतीचं सूत्र आहे यक्स बरोबर वजा बी प्लस मायनस वर्गमुळात बी चा वर्ग वजा चार ए सी याला छेद दोन. हे सूत्र पद्धती. सर्व सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल? एबीसीच्या किमती समीकरणावरून, त्याच्यानंतर विवेचकाची किंमत बी चा वर्ग वजा चार ए सी, त्याच्यानंतर तो विवेचक मिळणार. आता विवेचकाची किंमत आपण याच्यात डायरेक्ट टाकू शकतो. मग आता हे गणितातील वजा आहे, वजा बी ची किंमत किती आहे?
सहा.
सहा. हे सहा लिहिले, प्लस मायनस. या प्लस मायनसचा अर्थ असा आहे की किमती दोन वेळा लिहायला लागतील. मग प्लस मायनस. आता बी चा वर्ग वजा चार सी विवेचकाची किंमत आलेली आहे किती?
सोळा.
सोळा. हे सोळा लिहिले, याला छेद दोन गुणेला ए ची किंमत किती आहे? एक.
एक.
मग वजा सहा प्लस मायनस. आता सोळा, हे सोळा कायचा वर्गमूळ आहे? सोळा कशाचा वर्ग आहे?
सोळा. चार.
सोळाचा आपल्याला काढला लागते वर्गमूळ, तो निघलं चार.
चार.
आता परत त्याला वर्गमूळ द्यायचं काम नाही, कारण सोळा वर्ग आहे. हा, इथं जर कोणती वेगळी संख्या असती तर ते वर्गमुळात राहिली असती, कारण तो वर्ग नाही आहे ना, सोळा वर्ग आहे. कायचा?
चार.
चारचा. याला छेद दोन एक म्हणजे किती?
दोन.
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 आता विद्यार्थी मित्रांनो, हे वजा सहा व्यवस्थित आहे, इथून दोन भाग करायचे, म्हणजेच एक्स बरोबर वजा सहा बरोबर आहे. आता हा चार एक प्लस मध्ये, एक कशामध्ये? मायनस मध्ये, म्हणजे याच्या असे दोन अर्थ निघतात.
मायनस.
मग वजा सहा प्लस चार याला छेद दोन, आणि इकडे पण वजा सहा वजा चार याला छेद दोन.
दोन.
मग विद्यार्थी मित्रांनो, चिन्हाचे नियम आपले लागू आहे. अधिक वजा वजा, सहातून चार गेले दोन राहिले.
वजा. दोन.
मोठी संख्या कोण आहे? सहा.
सहा.
सहाच्या पुढे चिन्ह वजा आहे, म्हणून सहातून चार गेले दोन राहिले, मोठ्या संख्येत चिन्ह वजा दोन याला छेद दोन.
दोन.
जर खाली वजा असतं तर वजा वजा कटले असते, म्हणजे प्लस मध्ये उत्तर, पण एकाला कोणाला वजा असतो येणार उत्तर वजामध्ये.
कटले असते.
दोनच्या पाड्यात दोन येतात, किती नंबरले?
एक नंबर.
एक. बे एक बे, बे एक बे, एक याला छेद एक म्हणजे वजा एक, कारण एकाला वजा आहे म्हणून ही यक्स किंमत भेटली.
वजा एक.
दुसरं विद्यार्थी मित्रांनो, यक्स बरोबर मायनस मायनस प्लस सहा आणि चार किती?
प्लस. दहा.
दहा. मोठ्या संख्येचं वजा दहा याला छेद दोन.
चिन्ह वजा दहा दोन.
दोन न भाग तुटते, बे एक बे पंच, म्हणजे उत्तर किती?
बे पंचे दहा. वजा पाच.
वजा पाच. अशा प्रकारे आपल्याला वर्ग समीकरणाची मुळे मिळून जातील, एक वजा एक आणि दुसरी वजा पाच. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आपल्या Yogiraj coaching classes या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.